बघा, वारी ही सगळ्यांसाठी आहे. तुकाराम महाराज म्हणतात की वारकरी पुन्हा हा
नास्तिकांसाठी सुद्धा आहे का? नास्तिकांसाठी सुद्धा आहे का? रामकृष्णाला न मानणाऱ्यांसाठी पण आहे का?
होय होय, तुकाराम महाराजांचं वचन सांगतो याबद्दलच.
प्रचार करण्याचं तिथं ते केंद्र नाहीये ते.
तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा. आमच्या वारीमध्ये येत असताना कोणाचे आम्ही अवगुण पाहत नाही, तो पापी आहे की पवित्र आहे हे पाहत नाही. इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाकडे आम्ही कसं पाहतो हे तुकाराम महाराज सांगतात की आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा, अवघी रूपे तुझी देवा आणि वंदू भावे करू सेवा. इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपण वारीमध्ये आला असाल, आम्ही माऊली म्हणतो, तो पुरुष असो तो स्त्री असो, तर सगळ्यांना आम्ही माऊली म्हणतो.
उद्या दाऊद इब्राहिम आला तर घेणार का तुम्ही त्याला? उद्या दाऊद इब्राहिम आला तर तुम्ही घेणार का हो महाशय?
इथं येणाऱ्या प्रत्येकाकडे आम्ही माऊलीच्या दृष्टीने पाहतो आणि त्याच्यामुळे असं काही वेगळं काही आहे असं आम्ही म्हणत.
दाऊद इब्राहिमला तुम्ही माऊली म्हणून बघता का? दाऊद इब्राहिमला माऊली म्हणून बघता का तुम्ही?
सोनरजी, तुषार दामगुडे म्हणतायत उद्या दाऊद इब्राहिम आला तर त्यालाही तुम्ही वारीत घेणार का मग?
तो जर वारकरी म्हणून आला तर त्याला घ्यायला पाहिजे. त्याने आपले सगळे अवगुण सोडून जर तो वारीमध्ये आला आणि त्याला ठेवायचं की नाही ते त्याच्यावर जर गुन्हे असतील तर त्याला सरकार पकडेल ना.
मग ते तुम्ही कसं ठरवणार तो वारकरी म्हणून आलाय?
पण इथे काही त्याला आम्हाला डिटेक्ट करायला की दाऊद आहे का, ते अमुक आहे का, कसं आहे का?
मग ते सरकारचं काम सरकारला करू द्या, तुम्ही नका सांगू सरकारला काय करायचंय ते.
हे
नाही, पण मुद्दा
सरकारला तुम्ही नका सांगू कोण नक्षलवादी आहे, ते तुमचं काम नाहीये, तुम्ही वारकरी आहात.
तुकाराम महाराजांचं माझं नाही सांगणार, मी कीर्तनकार असल्यामुळं माझं बोलणार नाही, सगळं संतांचं बोलणार आहे. तर तुकाराम महाराजाला आपण मानणार नाही का?
मी रामकृष्णाला देव मानत नाही ही प्रतिज्ञा आहे की नाही?
नाही नाही, तुकाराम महाराजाला आपण मानणार आहेत की नाही?
मी रामकृष्णाला देव मानत नाही ही प्रतिज्ञा आहे की नाही?
तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा, अवघी रूपे तुझी देवा.
मी रामकृष्णाला देव मानत नाही ही प्रतिज्ञा आहे की नाही?
आम्ही सगळ्याकडे देवाच्या रूपानं पाहतो आणि ज्याची दृष्टी शुद्ध आहे, वारकरी हा यारे यारे लहान थोर, याती भरते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी.
मी रामकृष्णाला देव मानत नाही ही प्रतिज्ञा आहे की नाही?
हा वारकऱ्यांची भूमिका आहे.
अल्लाह आणि त्याचा प्रेषित हा शेवटचा मोहम्मद आहे, हे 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 इस्लामचं तत्व आहे की नाही?
आणि सगळ्याकडे देवत्वाच्या रूपानं पाहणं हे आमचं आहे. म्हणून जर कोणी असं काही असेल तर आमच्याकडे त्याला काही तपासायचं यंत्रणा नाही.
मूर्तीपूजा इस्लाममध्ये मान्य आहे का?
बोला.
मूर्तीपूजा इस्लाममध्ये मान्य आहे का?
नाही, दामोगडे साहेबांचं मला ऐकू द्या, काय म्हणायचे त्यांना?
मूर्तीपूजा इस्लाममध्ये मान्य आहे का? मी रामकृष्णांना देव मानत नाही ही प्रतिज्ञा आहे की नाही?
कोण कोण
तुषार दामगुडे विचारतायत.
रामकृष्णाला मी देव मानणार नाही ही प्रतिज्ञा आहे की नाही?
कुणाची कुणाची प्रतिज्ञा?
कुणाची का असेल ते, कोण जे कोण सामील होतात त्यांची आहे की नाही?
कोण सामील होतात? कोण सामील होतात ते सांगा ना
जे कोणी या नावाखाली सामील होतात ते एक प्रतिज्ञा घेतात की नाही घेतात?
मला. काय माहिती प्रतिज्ञा कोण घेतं की नाही ते.
मूर्तीपूजा इस्लाममध्ये मान्य आहे का?
ऐका ना, कोण घरी आपल्या काय प्रतिज्ञा घेतो हे वारकरी बघायला जात नाही.
तो सरकारी कार्यक्रम नाहीये, ते संविधान वगैरे मला सांगू नका. तो सरकारी कार्यक्रम नाहीये, तो धार्मिक कार्यक्रम आहे.
कोणता?
तो सरकारी कार्यक्रम, सरकारच्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही ते संविधान घेऊन जा.
हा, मग काय सांगायचं तुम्हाला?
या इथं संविधान, तुम्ही संविधान ही साजरी करता का?
हा, हा, काय असतं का?
संविधान ईद साजरी करता का तुम्ही?
संविधानाची काय करता का?
संविधान ईद साजरी करता का?
संविधान ईद साजरी करता का?
हो, करतो. संविधान दिन साजरा करतो मी.
कुठं करता? दाखवा त्याचे पुरावे आम्हाला.
मी संविधानाला मानतो मी, कारण संविधान हे वारकरी संतांनी ज्या मानवी मूल्यांचा जागर केला, ज्या मानवी मूल्यांचा जागर संतांनी केलेला आहे.
आता संविधानाला माना नाही तर नका मानू, तो काही सरकारी कार्यक्रम नाहीये. तुमचं संविधान घेऊन आले तुम्ही, तो धार्मिक कार्यक्रम आहे. रामकृष्णाला मानणाऱ्यांचा कार्यक्रम आहे.
ऐका एक तर तुम्ही बोला नाही तर मला बोलू द्या.
रामकृष्ण हरी हा बीज मंत्र चालत म्हणणाऱ्यांचा कार्यक्रम आहे, तो धार्मिक कार्यक्रम आहे. ते तुमचं सरकारी प्रचार करण्याचं कार्य नाहीये.
हो, मग मी रामकृष्ण हरी बीज मंत्र म्हणतच चालतो.
ते संविधान वगैरे सांगू नका आम्हाला. आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू आहोत, आमच्या याच्यामध्ये हे चालणार नाही.
कुणाला? हा,
ते तुम्ही आम्हाला त्या संविधानाच्या नावाखाली इमोशनल ब्लॅकमेल करू नका.
मग तुम्हाला संविधान मान्य नाही का? तुम्हाला संविधान मान्य नाही का?
तो तुमचा काही खाजगी कार्यक्रम नाही, तो काही सरकारने पुरस्कृत केलेला कार्यक्रम नाही.
तुम्हाला संविधान मान्य आहे की नाही? तुम्हाला संविधान मान्य नसेल
या संविधानाच्या आधीपासून असलेला कार्यक्रम येतो. जेव्हा संविधान नव्हतं तेव्हा पण तो कार्यक्रम चालू होता. संविधानाचं काय सांगताय मला?
आणि मग हा, नाही नाही, नाही, तुम्हाला अडचण काय संविधानाची?
संविधान होतं का? शिवाजी महाराजांच्या काळामध्ये संविधान होतं का? तेव्हा वारी होती, तेव्हा वारी होती का नाही?
नाही नाही, संविधानाची तुम्हाला अडचण काय आहे? संविधानाची अडचण काय तुम्हाला?
संविधानाच्या आधीपासून तो कार्यक्रम चालू आहे. त्या संविधानाची आम्हाला गरज नाहीये.
नाही, तुम्हाला असा कालवा करायचा असेल तर कालवा करा, तुम्हाला धिंगाणा घालायचा धिंगाणा घाला, पण संविधानाची तुम्हाला अडचण काय सांगा ना.
वारी हेच एक स्वतः संविधान आहे आमच्यासाठी. आमचा पांडुरंग हाच आमचं संविधान करताय आमच्यासाठी. तुम्ही त्या संविधानाच्या नावाने आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करू नका.
हो, बरोबर आहे, आमचंही तेच म्हणणं आहे, आमचंही तेच म्हणणं आहे.
तो सरकारी कार्यक्रम नाही.
पांडुरंग हा संत हे संविधान मानणारे आहेत.
त्याच्या नावाखाली सचिन माळी, शीतल साठे सारखे नक्षलवादी त्याच्यामध्ये भरू नका.
<laughs> तुम्हाला संविधान मान्य नाही याचा अर्थ तुम्हाला संत विचार मान्य नाही, कारण संविधान हे संत विचारावर आधारित आहे.
ते मला सांगू नका ते संविधान मान्य आहे का नाही. तो सरकारी कार्यक्रम नाहीये, तो धार्मिक कार्यक्रम आहे.
ज्या ज्या मानवी मूल्यांचा जागर संतांनी केला त्या मानवी मूल्यावर आधारित संविधान आहे.
ते संविधान नव्हतं त्यावेळेपासून ती वारी आहे का नाही? संविधान होतं का तेव्हा?
जर तुम्हाला संविधान मान्य नसेल तर तुम्हाला संत विचार सुद्धा मान्य नाही.
संविधान होतं का?
यारे यारे लहान थोर याती भलते नारीन, याता याती धर्म नाही विष्णुदासा, हे तुम्हाला मान्य नाही.
संविधानाच्या आधीपासून ती वारी आहे. तुम्ही तुमचं संविधान घेऊन तिथं येऊ नका. तुम्ही तुमच्या कार्यक्रमांमध्ये संविधान राबवा, त्याच्यामध्ये ते त्याचा प्रचार करा, त्याला डोक्यावर घेऊन नाचा, आम्हाला काही अडचण नाही. आमचं जीवन हे आम्ही संविधानिक मार्गाने जगतो, त्याच्यामध्ये नक्षलवाद्यांची गरज नाही.
विचार मान्य असता तर तुम्ही अशा प्रकारचा विरोध केला नसता.
मी स्पष्ट बोलतो, मी काय ताकाला जाऊन काय भांड लपवणारा नाही.
हो, नक्षलवाद्यांची नाही ना गरज, पण संविधान न मानणाऱ्यांची पण गरज नाही तिथे, संत विचार न मानणाऱ्यांची पण गरज नाही.
या संविधानाच्या आधीपासून वारी आहे. मला काही मतं मिळवायला कुणाला तरी सगळ्यांना खुश ठेवायची गरज नाही.
तुम्ही दिंडीमध्ये आला असता तर तुम्हाला वारकऱ्याबद्दल बोलायचा अधिकार होता.
कुठला राजकीय पक्ष याच्यावर भूमिका घेईल ना घेईल मला काही माहिती नाही.
तुम्ही दिंडीमध्ये येत नाही, तुम्हाला संत माहिती नाही, आणि तुम्ही कशाला बोलावं वारकऱ्यांच्या बद्दल?
ते संविधान वगैरे सांगू नका. ते सरकारच्या कार्यक्रमामध्ये जा तुम्ही ते संविधान घेऊन.
तुम्हाला वारकऱ्याबद्दल काय माहिती आहे?
ते मूर्ती भंजक तुम्ही आमच्या वारीमध्ये घेऊन येऊ नका.
तुम्हाला संत माहिती नाही, तुम्हाला संतांचे विचार माहिती नाही, फक्त आपला कालवा करायचा एक शब्द तुम्ही ऐकत नाही.
मूर्ती भंजकांचं काही काम नाही.
एक तर तुम्ही बोला नाही तर मला बोलू द्या.
मूर्ती भंजकांचं आमच्या वारीमध्ये काही काम नाही.
तुम्हाला संत विचार मान्य नाही, तुम्हाला संतांचे वचन मान्य नाही, तुम्हाला संविधान मान्य नाही, आणि म्हणून अशा प्रकारचा कालवा करायला लागलेले तुम्ही.
आम्ही आमच्या दगडाच्या मूर्तीमध्ये आमचा पांडुरंग बघतो. त्या पांडुरंगाला फोडणाऱ्यांना तुम्ही घेऊन येऊ नका तिथे.